ओबीसी समाजातील संघटनेच्या वतीने विधानसभा निवडणूक लढवणार. वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यावर मराठा समाजाला आरक्षण देऊ. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची प्रतिक्रिया. ओबीसी समाजातील सगळे संघटनेचे प्रमुख मिळून विधानसभा निवडणूक लढवणार असून उमेदवारी ठरवण्याचा अधिकार ओबीसी समाजातील संघटनेकडे देण्यात येणार आहे. 18 तारखेनंतर ओबीसी समाजातील समितीची बैठक होणार असून त्यानंतर उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यात 5 जागा वंचित बहुजन आघाडी लढणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी दिली आहे.
वंचित बहुजन आघाडी जालन्याच्या वतीनं आत्ताच एक OBC परिषद झाली. आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा घेऊन जालन्यामध्ये आले होते आणि त्यावेळेस चर्चा करताना वंचित बहुजन आघाडीचं असं ठरलेलं आहे की सर्व OBC घटकातील जेवढे संघटना आहेत त्या सगळ्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे प्रमुख, त्यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बसून त्या सर्वांना एकत्रित घेऊन एक संघटन तयार करणे आणि त्या संघटनेच्या मार्फत जालन्यामध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत आणि उमेदवारी ठरवण्याचे पूर्ण अधिकार ती जी OBC संघटनाची जी समिती असेल तिला त्या देण्यात आलेले आहेत आणि त्या समितीमध्ये आम्हीसुद्धा वंचित बहुजन आघाडी सहभागी होणार आहोत. जसं की ज्या संघटना समता आपल्या माळी समाजाच्या असतील, धनगर समाजाच्या असतील, वंजारी समाजाच्या असतील, त्यानंतर ख्रिश्चन समाजाच्या संघटना असतील, या सगळ्या संघटनेला एकत्रित करून आम्ही एक संघटन तयार करणार आहोत आणि त्यांच्यामार्फत आम्ही जालन्याची निवडणूक लढणार आहोत.
जालन्यामध्ये पाचही तालुके आहे, पाचही तालुक्यामध्ये तुम्ही लढणार का?
हा, पाचही तालुक्यामध्ये अशाच पद्धतीने ही समिती OBCची जी समिती आहे ही निवडणूक ठरवणार आहे, निवडणूक लढवणार आहे. आणि याच समितीला बाळासाहेबांनी सांगितलं की याच समितीला उमेदवार ठरवायचे अधिकार आहेत. त्याच्यामुळं अजून उमेदवाऱ्या निश्चित झालेल्या नाहीत, परंतु या समितीची आता बैठक लवकरच 15 तारखेच्या नंतर 18 तारखेपर्यंत होणार आहे आणि 18 तारखेच्या नंतर एकत्रित आल्यानंतर एक अजेंडा तयार होईल आणि त्याच्यानंतर उमेदवाऱ्या निश्चित होतील.
तुम्ही लढणार आहात का आणि स्वरूप कसा असेल तुमचा?
हां, तर अजून माझं तर काही निश्चित नाही, परंतु जर त्या समितीने मला उमेदवारी केलं तर मी नक्की निवडणूक लढेल. अजून त्या समितीचीच बैठक झालेली नाही आणि जे स्वरूप असेल ते नक्कीच इथल्या विकासावर, इथल्या OBCच्या आरक्षणावर आणि OBCला न्याय द्यावा. जसं बाळासाहेबांनी आत्ता म्हटलं की 100 OBCच्या जागा त्या ठिकाणी विधानसभेत गेल्या पाहिजे, यासाठीच आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि SCची निवडणूक SCच्या जागेवर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभा करून मोठ्या प्रमाणात निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
बाळासाहेबांनी त्याच अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये यात्रा काढली. OBC आणि मराठा समाजामध्ये सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वादविवाद होऊ नये आणि आपसातले मोठं दंगल त्या ठिकाणी होऊ नये, म्हणूनच शांती दोन्ही समाजामध्ये प्रस्थापित व्हावी, या OBCच्या आरक्षणाच्या नावाखाली दोन समाज भांडू नये, हीच वंचित बहुजन आघाडीची त्या ठिकाणी भूमिका आहे आणि त्या भूमिकेला घेऊन आम्ही यात्रा त्या ठिकाणी काढली. मराठा समाजाला वेगळं आणि OBCचं जे आरक्षण आहे त्यांना वेगळं, हे ताट देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी जर सत्तेत आली तर नक्कीच करेल. ह्या काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, BJPला ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे ना OBCला त्या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे. या दोन्ही समाजाला त्यांना झुलवत ठेवून भांडणं करून आपल्या विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी काढून घ्यायच्या, जसं की त्यांनी लोकसभेला केलं. त्यामुळं आम्ही आरक्षण त्या ठिकाणी देणार आहोत, परंतु वंचित बहुजन आघाडीत त्या ठिकाणी सत्ता आली पाहिजे. जी OBCंना आम्ही एकत्रित घेऊन जी निवडणूक लढणार आहोत तिची जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये सत्ता आली तर नक्कीच आम्ही दोन्ही समाजाला त्या ठिकाणी आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाहीत.